खंडाळा-शिरोळ राज्यमार्गाचे काम निकृष्ट असल्याने महाविकास आघाडीचा रास्ता रोको आंदोलन. खंडाळा कोरेगाव शिरोळ राज्यमार्गाचे कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे खुर्द ते कोरेगाव दरम्यान निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आणि ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे झालेल्या दुरावस्थेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने पिंपोडे खुर्द येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्य सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. या आंदोलनादरम्यान भीक मागून आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारला भीक द्या अशा घोषणा देत भिक्षेकरी अवस्थेत कार्यकर्त्यांनी पैसे गोळा केले. या राज्यमार्गाचे काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झाले तरीही पाच टक्केही काम अजून झालेले नसल्याने ठेकेदार कंपनीने विनाकारण पूर्ण रस्ता खोदून ठेवला असल्याने या पंचक्रोशीतील गावांमधील स्थानिक वाहनचालकांना आणि ग्रामस्थांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल करावा आणि हे काम लवकरात लवकर पूर्णत्वास घेण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
गेल्या वर्षभरापासून या रोडचं खंडाळा ते शिराळा रोडचं काम चालू आहे, परंतु ह्या कोरेगाव ते ह्या आता आपण ज्या आंदोलन स्थळापर्यंत इतक्या कामाची वाईट परिस्थिती आहे. या शासकीय काम असून सुद्धा, पीडब्ल्यूचं काम असून सुद्धा याच्यावर कुठलाही शासकीय अधिकारी उपस्थित नसतो. हे काम कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीनं, कारण कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मर्जीतला असल्यामुळे त्याच्या मर्जीनं हे काम चालू आहे आणि मन मानेल तसा हा कॉन्ट्रॅक्टर काम करत असतो. शासनाच्या नियमाप्रमाणे दोन पदरी रोड असताना एक एक पदर हा काम चालू असताना दुसरा पदर हा पदरी रोड हा येण्या जाण्यासाठी ठेवायचा असतो. दोन्ही पदर पदराचं अक्षरशः सगळ्या रस्त्याचं दहा दहा वीस वीस फुटानं खोदकाम करून डोंगराळ भागात ज्याप्रमाणे जे पद्धतीनं गावांचा संपर्क तुटला जातो अशी जी बातमी येते त्याप्रमाणे ह्या सातारा परिसरातील किंवा ह्या आपण आंदोलन स्थळापासून पंचवीस गावाचा संपर्क अक्षरशः तुटलेला आहे. ह्या पावसाळी वातावरणात हा रस्ता काळवटीचा असल्यामुळं पाच पंचवीस लोकांचे इथे घसरून ऍक्सिडेंट होऊन हात पाय जायबंदी झालेत. याची जबाबदारी शासनानं को-, कोण घेणार आहे? या संदर्भात कोण या उत्तर देणार आहे किंवा ह्या संदर्भातली जबाबदारी कोण उचलणार आहे? आणि शासकीय लोक एस टी कोरेगाव डेपोतून बघितलं तर एकही एस टी या रोडनं येत नाही. शासकीय एस टी नसल्यामुळं जे शाळांचं नुकसान होतंय मुलांचं, त्या नुकसानात जबाबदार कोण? त्याला संपूर्णपणे हे बरबटलेले शासन, लोकप्रतिनिधी आणि सरकार जबाबदार आहे असा आमचा पूर्ण आरोप आहे.